दत्ताचा पाळणा. मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत दत्तगुरूंच्या दर्शनाला मंदिरामध्ये. आज dattajayanti आहे आणि आज जिथे जिथे मंदिर असेल तिथे तिथे आज दत्त जयंतीचा उत्सव साजरा केला जातो. आमच्या तिथे एक मंदिर आहे, आम्ही तिथे चाललेलो आहे दत्त जयंतीचा उत्सव बघण्यासाठी, भंडाऱ्यासाठी, दर्शन घेण्यासाठी. आम्ही दोघं बापलेक चाललेलो आहेत, गावरांग आणि मी. आम्ही तिथे गेल्यावर तुम्हाला नक्की दाखवतो पुढचा व्हिडिओ कसा आहे ते पाहत राहा. <clears throat> Avadhoot चिंतनम श्री गुरुदेव दत्त. हे दत्त मंदिर, दत्त मंदिरामध्ये दर्शन लाईन लागलेली. आमचं दर्शन झालं, दर्शन घेतलं. आता आम्ही जेवण करून घरी जाणार आहे. हे पाय पडला ना. गायनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, भजन, दत्तगुरूंचे भजन गायन वगैरे इथं स्टेजवर ठेवलेलं आहे. पलीकडे जे दिसते तीच पूर्ण जेवणाची लाईन, भंडाऱ्यासाठी लोकांनी लाईन लावलेली. दत्ताचा पाळणा. जेवणाला किती लाईन लागली बघ. दिसतंय का? हा, तिथेच आहे. तेव्हा हे भंडारा चाललेला आहे दत्त मंदिरामध्ये. किती गर्दी आहे आज. लोक व्यवस्थितपणे म्हणजे शिस्तीमध्ये लाईन लावून आपल्या <clears throat> पद्धतीने जेवतात. कुणीही काही गडबड करत नाही, एकदम शांततेने सर्व काही व्यवस्थित चाललेले आहे. कुणीही काही गडबड गोंधळ करत नाही आणि हा प्रसाद जेणेकरून मिळेल असं प्रत्येकाला वाटतं, कारण असा भंडारा आणि असा प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जात पण नाहीत. आणि याच्यासाठी भरपूर लोक पाहिजे तर किती 1-1.5 तास लाईन लागली तरी चालेल, पण ते घेतातच. आम्ही इथं लाईन लावून प्रसाद घेतलेला आहे. हे बघा, ही गर्दी किती आहे. डाळ भात भाजी लोणचं असा प्रसादाचा मेनू होता. खूप गर्दी आहे आज. ते समोर मंदिर आहे, तिथून आम्ही इकडे आलेलो. आज जिथे जिथे दत्त मंदिर असेल तिथे तिथे प्रत्येक ठिकाणी हा उत्सव साजरा केला जातो आणि हा प्रसाद <clears throat> ठेवला जातो. बघा हे किती गर्दी आहे.